30 जून 2006 तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग विदर्भात आले होते, शेतकऱ्यांशी भेटले होते आणि दुसऱ्या दिवशी 1 जुलैला त्यांनी नागपुरात पॅकेजची घोषणा केली होती. ती सगळी आठवण डॉक्टर मनमोहन सिंग यांची आता पुन्हा समोर आलेली आहे आणि त्या संदर्भात शेतकरी नेते विजय जावंधिया यांच्याशी आपण बोलूयात. सर, आपल्याला आठवतं आपल्या गावी वायफड येथे वर्धा जिल्ह्यात ते आले होते, काय आठवण आहे अजूनही?
नाही, माझ्याकरता तर ही फार मोठी गोष्ट होती. मला स्वतःला आश्चर्य वाटलं की माझं गाव आणि मला कसं काय निवडण्यात आलं. पण मला असं वाटतं की तेव्हा NDTV आणि हिंदू हे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांबद्दल फार जागृती निर्माण करत होते आणि या जागृतीचाच परिणाम असा होता की मनमोहन सिंगांनी हरित क्रांतीचे प्रणेते MS Swaminathan यांच्या अध्यक्षतेखाली पहिला शेतकरी आयोग हा स्थापन केला होता, फार्मर्स कमिशन. आणि त्याचे अध्यक्ष हे डॉक्टर स्वामीनाथन हे वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांच्याकरता मी वायफळला मीटिंग आयोजित केली. त्यांच्यासोबत पी साईनाथ होते, हिंदूमध्ये होते तेव्हा ते. आणि त्यांनी जेव्हा त्यांना रिकमेंड केलं की तुम्ही वायफळला जा, तेव्हा मनमोहन सिंगांनी ते मान्य केलं आणि ते वायफळला येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आमच्यासोबत ते 1 तास होते. मला असं वाटतं की माझ्याकरता ते फिदर इन the cap आहे. आणि नुसते आले नाहीत तर त्यांनी आमच्याशी मन मोकळेपणाने चर्चा केली. आम्ही विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. म्हणून मला असं वाटतं की डाऊन टू अर्थ असा हा प्रधानमंत्री होता. तो नुसता प्रधानमंत्री नव्हता, तर तो अर्थशास्त्री होता. आणि मला असं वाटतं की ते पॉलिटिकल कमी आणि इकॉनॉमिस्ट जास्त होते. ही माझी त्यांच्याबद्दलची आठवण आहे. तुम्हाला अजून एक सांगायचं मला आठवेल की आज त्यांचं महत्त्व काय आहे आजच्या परिस्थितीमध्ये. आजही शेतकऱ्यांची परिस्थिती फार वाईट आहे, पण मनमोहन सिंगांनी 91मध्ये जर नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं, लागू केलं या देशामध्ये, लायसन्स परमिट राज बंद केलं, पण त्यांच्या लक्षात आलं 2004मध्ये की नवीन आर्थिक धोरणांमुळे, WTOमुळे गाव आणि शहरातलं अंतर वाढत आहे आणि म्हणून त्यांनी स्वामीनाथन कमिशनची नियुक्ती केली. आणि त्यांच्या हे लक्षात आलं की गावात पैसा पंप करण्याची गरज आहे. पी साईनाथ यांनी जेव्हा त्यांना सांगितलं की वायफळला विजय जावंधिया आणि त्यांच्या मित्रांशी बोला तुम्ही, ते आले आणि आम्ही त्यांना जी प्रश्न विचारली ना, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आम्ही कापूस आयातीबद्दल त्यांना म्हटलं की कापूस आयात मोठ्या प्रमाणात होतोय, WTOच्या नियमाप्रमाणे सुद्धा अमेरिका सबसिडी कमी करत नाही. उत्तर दिलं त्यांनी की तुम्ही चिंता करू नका, आम्ही WTOमध्ये राहू, पण आम्ही आयात कर लावू.
मी त्यांना गावाच्या गरिबीबद्दल म्हटलं, मजुरांच्या मजुरीबद्दल बोललो. मी त्यांना म्हटलं ही इंग्रजांची गुलामी अजूनही आमच्या देशात आहे. ते म्हणाले की मी कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षांना बोलवतो, त्यांच्याशी या विषयावर बोलतो. आणि त्यांनी MSP वाढवली 28 ते 50%. कापसाची MSP 2030 वरनं 3000 केली. त्यांनी मनरेगा सुरू केली गावात पैसा पंप करण्याकरता. 70,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. म्हणजे या माणसानी नवीन आर्थिक धोरणांमुळे जी गॅप वाढते आहे ते कबूल केलं आणि त्याच्याकरता उपाययोजना केली पॉलिसी डिसिजनमध्ये. मला असं वाटतं की हे कोण करू शकतं? तोच करू शकतो की जो मनानं फार स्वच्छ आहे तो. आमच्यासारख्या सामान्य माणसाला त्यांनी जेव्हा उत्तर देताना या सगळ्या गोष्टी कबूल केल्या, मला वाटतं याला मनाचा मोठेपणा लागतो.
आपण आता कर्जमाफीचा उल्लेख केला आणि पॅकेजचा उल्लेख केला, पण त्यावेळेस कशा तरी पद्धतीनं कोरडवाहू शेती आणि सिंचिताची ओलिताची शेती या दोन्ही शेतीच्या शेतकऱ्यांना समकक्ष जे करण्यात आलं होतं त्याच्या विरोधात NDTVने सुद्धा खूप बातम्या केल्या होत्या, आपला इंटरव्ह्यू पण केला होता, मला माहिती आहे. तर तो एक भाग होता त्या पॅकेजचा.
निश्चित त्या पॅकेजमध्ये काय झालं होतं, शेवटी पश्चिम महाराष्ट्राचा फायदा झालेला आहे त्या पॅकेजमध्ये. पण आम्ही बोंबललो की जे काही केलं ते चूक झालेलं आहे. 5 एकराच्या शेतकऱ्याचं पूर्ण कर्ज माफ आणि 5 एकराचा वरचा जो शेतकरी आहे त्याचं फक्त 25% माफ. तुम्हाला माहिती आहे की विदर्भात कोरडवाहू शेतकरी आणि लँड होल्डिंग जास्त आहे, कारण आपल्याकडे सिलिंग लिमिट जास्त होती. आता उदाहरण घ्या, 10 एकराचा शेतकरी आहे विदर्भाचा, त्याच्यावर 30,000चं कर्ज होतं, 25% म्हणजे 7,500 रुपयेच माफ होणार होते. आता इथे 7,500 माफ होणार 10 एकराच्या शेतकऱ्याची, पण तिथे 5 एकराची लाखो माफ होणार. आम्ही बोंबललो तेव्हा कुठे जाऊन तुम्ही बोंबललात NDTVवर, तेव्हा कुठे जाऊन त्याच्यामध्ये बदल झाला आणि 20,000 रुपयापर्यंतचं कर्ज माफ होईल. आम्ही 50,000ची माफी मागत होतो, पण त्याच्यामुळे सुद्धा 80% शेतकरी विदर्भाचा कर्जमुक्त झाला, त्याला पुन्हा कर्ज मिळालं. कोरडवाहू शेतकरी आणि ओलिताचा शेतकरी ही सावत्रपणाची वागणूक आजही सुरू आहे. मला असं वाटतंय की आजच्या सरकारने तरी कोरडवाहू शेतकऱ्यांना आउट ऑफ बॉक्स जाऊन डायरेक्ट पर एकर सबसिडी देण्याचा विचार करायला पाहिजे, कारण निसर्गही कोपतो आहे. आणि जेव्हा मी क्लायमेट चेंज मान्य करतो तर हा कोरडवाहू शेतकरी निसर्गाच्या अनिश्चिततेशी भांडतो आणि बाजाराच्या अनिश्चिततेशी भांडतो. तर या बजेटमध्ये आमच्या देशाचे अर्थमंत्री कोरडवाहू करता आउट ऑफ बॉक्स जाऊन जर काही निर्णय घेतील तर ती डॉक्टर मनमोहन सिंगांना खरी आदरांजली, श्रद्धांजली ठरेल.
खूप खूप धन्यवाद. तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निमित्ताने कुठेतरी विदर्भातील शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणाऱ्या शेतकरी नेत्यांच्या डोळ्यांच्या कडा ओलावलेल्या आहेत आणि कुठेतरी जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.